मंगरुळपीर तालुक्यात बाप्पाचं आगमन झाल्यानंतर भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आवाहन केलं जातं. तर या पवित्र प्रसंगी गौरी आपल्या बहिणीला सोबत घेऊन येते अशी मान्यता आहे. प्रत्येकाच्या चालीरीतीप्रमाणे या गौराईची पूजा ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केली जाते. तर ही गौराई माहेरपणासाठी आपल्याकडे येत असते असं देखील मानलं जाते. त्यामुळे तिचे सर्व हट्ट पुरवून गौरी गणपतीचा हा सण अतिशय उत्साहात साजरा केला जातोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुठे यांनी. नवी दिल्लीमधील न्यू महाराष्ट्र सदन येथे आत्मनिर्भर भारत अभियानाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्लोबल फाउंडेशनद्वारे भव्य पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या शुभ प्रसंगी वाशिम जिल्ह्याचे ज्येष्ठ पत्रकार आणि मार्गदर्शक मोहन देशमुख यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय मानचिन्ह अशोक स्तंभ चिन्हांकित शील्ड देऊन त्यांना पुरस्कृत करण्यात आले. कन्नड अभिनेत्री विजयलक्ष्मी यांच्या शुभ हस्ते आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले तसेच पद्मश्री जितेंद्र सिंग छंटी यांच्या प्रमुख उपस्थितीत अत्यंत प्रतिष्ठेचा उत्कृष्ट पत्रकारितेकरिता क्षेत्रातील हा पुरस्कार देशमुख यांना मिळाल्याने जिल्हाभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. जिल्हाभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत असून सर्व स्तरावरून त्यांचे अभिनंदन होत आहे. News Marathi 24x7 तर्फे सुद्धा मोहन देशमुख यांचे हार्दिक अभिनंदन. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. अकोला जिल्ह्यात अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे ऑपरेशन प्रहार मोहीम सुरू आहे. या मोहिमेच्या अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शनिवारी बार्शी टाकळी पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम सिंदखेड मोरेश्वर येथे अवैध दारूभट्टी उद्ध्वस्त केली. पोलिसांनी आरोपी विजय शिवदास वानखडे यांच्या ताब्यातून गावठी दारू साठा जप्त केला. इतकेच नाही तर दारूसह तब्बल 93,450 रुपये किमतीचा मुद्देमाल सुद्धा जप्त केला. या आरोपी विरुद्ध बार्शी टाकळी पोलीस ठाण्यात कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विष्णू बोडके आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. लोणार पोलीस स्थानकासमोर काटेनगर येथे 31 ऑगस्टच्या सकाळी 11 किलोवॅटची विद्युत प्रवाहाची तार तुटून जमिनीवर आग लागली. या घटनेची माहिती मिळताच शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे आणि शहर प्रमुख गजानन जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि महावितरण कंपनीच्या अभियंत्यांना तात्काळ बोलवण्यात आले. महावितरण कंपनीच्या अभियंत्यांनी केलेल्या चुकीच्या नियोजनामुळे गोपाल बच्छिरे आणि गजानन जाधव यांनी विचारलेल्या प्रश्नावर त्यांना उत्तर देता आले नाही. यापूर्वीही हीच विजेची तार तुटून अशा घटना दोनदा घडल्यात आणि या घटनेमध्ये 2 जणांना आपला जीव गमवावा लागला असून महावितरण कंपनी कुंभकर्णसारख्या झोपेत आहेत.
त्यांना अजूनही जाग आलेली नसून आज पुन्हा एकदा अशीच घटना घडली. या विभागात लहान मुले आणि वृद्ध नागरिक सुद्धा आहेत. त्यांना जर काय झालं असतं तर याला जबाबदार कोण असतं, असा संतप्त प्रश्न महावितरण अभियंत्यांना विचारण्यात आला आहे. या वीज प्रवाहाचा मार्ग बदलावा असे निवेदन डॉक्टर गोपाल बच्छिरे आणि गजानन जाधव यांनी दिलं आहे. परंतु अजूनही यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याचं येत्या 3 दिवसांमध्ये या वीज प्रवाहाचा मार्ग बदलला नाही तर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने जन आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
महावितरण कंपनी ही अत्यंत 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 निर्दयी कंपनी आहे. या महावितरण कंपनी फक्त पैसा वसुलीसाठी लोकांचे मीटर कट करतात. एक महिना बिल नाही भरलं त्याचा लाईट कट करतात, परंतु सर्व्हिस ही देत नाही. हा वायर बघा, हा 11 kVचा वायर आहे. हा केबल जेव्हा की याची थिकनेस बघा, 11 kVला किमान 0.75 इंचीचा केबल लागतो आणि हा 1 म्हणजे अर्ध्या सेंटीमीटरचा केबल आहे. हा 11 kV साठी वापरलेला आहे यांनी. हा म्हणजे लुटण्याचं काम हे महावितरण कंपनी करते. आज ही आमची आई ही इथे चूल पेटवत होती आणि हा वायर खाली पडला. हिचा स्पर्श झाला असता, या रेलिंगला स्पर्श झाला असता, हे लेकरे इथं खेळत होते, 10-12 लोकांचा मृत्यू झाला असता, याला जबाबदार कोण होतं? इथे याच्या अगोदर दोन, एक समाधान नावाचा आणि एक बल्लू अण्णा, हे दोन व्यक्ती याच लाईनमुळे मेलेले आहेत. याला जबाबदार महावितरण कंपनी आहे. आणि लोकांना धाक देतात की ही सरकारी कंपनी आहे. सरकारी नाही, प्रायव्हेट कंपनी आहे ही. ही शासकीय कंपनी नाही महावितरण. पहिले जी होती MSEB, Maharashtra state electric board, ते महावितरणला वर्ग करून टाकलेली आहे. प्रायव्हेट कंपनी आहे, तिने सर्व्हिस चांगली द्यायला पाहिजे. आम्ही त्यांना 24 तासाचा अल्टिमेटम दिलेलं आहे. 24 तासात हा खंबा एक पोल वाढवावा लागतो. हा खंबा पलीकडून टाका आणि लाईन तिकून बाजूने या निवासी याच्यातून. आणि हे बघा ना, 18 फूट सुद्धा याची हाईट नाहीये.
माग 7-7 फुटाची आमच्या घरावर 7-7 फुटाची लाईन अशी जाईल.
जमिनीपासून 18 फूट सुद्धा नाही. नियम असा आहे 30 फुटाच्या वर हा 11 kVची high power line, high tension line जायला पाहिजे. परंतु आणि तिथे बघा, त्या झाडाची फांदी या लाईनला लागलेली आहे. 11 kVच्या लाईनला या झाडाची फांदी लागलेली आहे. याकडे दुर्लक्ष करतात आणि याच्यामुळे दोन तर बळी घेतलेले आहेत या महावितरण कंपनीनं, दोन बळी घेतलेत. यानंतर आता महावितरण कंपनी जोपर्यंत ही लाईट शिफ्ट करत नाही तोपर्यंत हा वायर जोडू देणार नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही. आणि सर्व महिला आणि सगळे पुरुष जे जीव मुठीत घेऊन इथं जगत आहेत, या एवढी 11 kVची लाईन ही हिच्यातून कशी जाते?
स्वतःच्या फायद्यासाठी ही कंपनी निव्वळ फायद्यासाठी लोकांच्या जीवांशी खेळते. हा, आणि काय म्हणले तुम्ही? त्या साईडला बघा, या साईडला बघा, याचे तार जे लटकलेले ते फांद्यांना ओढून बांधलेले आहेत. ही यासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, त्याला निवेदनं दिली की ही लाईन शिफ्ट करा, शिफ्ट करा, तर त्यांचा दिरंगाईपणा ते सुद्धा ही महावितरण कंपनी फक्त फायदा बघते, आर्थिक फायदा बघते, लोकांच्या जीवाशी त्यांना काही घेणं नाही. हा कोळीवाडा पोलीस स्टेशनच्या समोरील कोळीवाडा, काटेनगर हा परिसर आहे. मी डॉक्टर गोपाल बशिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा संघटक. जय महाराष्ट्र.
आज अकोट तालुक्यासह मुंडगाव आणि विभागातील अनेक ठिकाणी गौरीपूजन उत्साहात साजरे केले गेले. यावेळी घरातील महिलांनी गौराईचे अत्यंत जल्लोषात स्वागत केले. तर तालुक्यात घरोघरी गौराईची आरस केली जात असून पारंपरिक पोशाख आणि दागिन्यांनी या गौराईंना सजवले जात आहे. सुख समृद्धी, घरोघरी शांती आणि आरोग्य नांदण्यासाठी या गौराईचं मनोभावे पूजा केली जाते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
आमच्या घरी महालक्ष्मी आहे, तिसरी पिढी आहे. आमच्या वर्ष 40 वर्ष झालेले असतील आमच्या महालक्ष्मीला. आम्हाला खूप आनंद होते महालक्ष्म्या मांडतो आणि आम्हाला आवडसुद्धा खूप आहे महालक्ष्मीची. आम्हाला खूप इंटरेस्ट आहे, आम्ही खूप आवडीनं करतो. आम्हाला एक वर्ष नसलं की असं काहीतरी हरवल्यावानी वाटते आम्हाला, पण आम्हाला त्याची खूप आवड आहे. आम्ही हरवर्षी आमच्यात जेवढ जिथपर्यंत ताकद आहे आम्ही तिथपर्यंत महालक्ष्मीचं करणार आणि करत राहणार. आता याच्यानंतरचं तर काही माहीत नाही.
सकल मराठा समाज बांधवांनी महायुतीतील आमदार खासदार यांच्या शासकीय विश्रामगृहासमोर आपण यांना पाहिलं का असे बॅनर लावून आज अनोखे आंदोलन केले. या बॅनरवर माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण, विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील, नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद तिडके बोंढारकर यांच्यासह काही निवडक आमदारांचे फोटो लावण्यात आले होते. तर खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि खासदार रवींद्र चव्हाण यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यामुळे त्यांचे फोटो डावलण्यात आले असल्याचं म्हणत पुढील आंदोलन गनिमी कावा पद्धतीने करण्यात येणार असल्याचंही आंदोलकांनी म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
आपण बघितलं, आम्ही फ्लेक्स लावलेत. खरं तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे, आपण आहात कुठे, अशा प्रकारचे फ्लेक्स लावलेत. समाजाला एक खरी तर गरज आहे या लोकप्रतिनिधीची. अगोदर तुम्ही बघितलं, विधानसभेच्या अगोदर हे आमदार प्रत्येक जण जायला, मनोज दादाकडे भेटायला किंवा आशीर्वाद घ्यायला हे तुमची बघितली तर लगबग चालू होती यांची, पण आता जेव्हा खरं गरजवंतांचा लढा चालू झालेला आहे, हे आमदार एकही नांदेडचा लोकप्रतिनिधी, आमदार असतील खासदार असतील, हे मनोजदादाच्या आरक्षणाला पाठिंबा सुद्धा देत नाहीत आणि त्यांची उपस्थिती सुद्धा नाही. मग समाजाने समजावं का? खरं तर आमची समाजाची भावना झालेली आहे की तुम्ही आहात कुठे? त्यामुळे आम्ही फ्लेक्स लावून त्यांना एक चेतावणी दिलेली आहे की येणाऱ्या काळात तुम्ही त्या उपोषणस्थळी जाऊन मनोजदादांना तुमचा पाठिंबा द्या, नाही तर तुमची या आरक्षण मागणीला विरोध आहे असं समाज समजेल आणि येणाऱ्या काळात समाज तुम्हाला जशास तसं उत्तर देईल. आणि तुम्ही जर येणाऱ्या काळात जर तिथं जाऊन पाठिंबा नाही दिला तर पुढच्या काळात आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू. हे मतदान विरोधात करण्याचं कारण काय? का अगोदर तुम्ही जेव्हा मतदान मागता तेव्हा सांगता आम्ही समाजासोबत. मनोज पाटील जरांगेंना भेटायला हे सगळे खासदार गेलते, आमदार गेलते. खरं तर आता आम्हाला समाजाची एक मागणी आहे की कुठे आहेत समाजाचे प्रतिनिधी, कुठे आहेत, कुठे आहेत अशोक चव्हाण, कुठे आहेत प्रताप पाटील, कुठे आहेत हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर झालं, बोंढारकर झालं, हे सगळे आमदार फक्त आमदारकीला निवडून यासाठी समाज आठवतो यांना. आणि जेव्हा खरा समाज तिथं जाऊन मुंबईत बिना अन्न पाण्याचं आंदोलन करतो त्यांना तुम्हाला पाठिंबा द्यायला लाजा वाटतात का? हा समाजाचा प्रश्न आहे आणि सर्व समाजाची भावना आहे. येणाऱ्या काळात जर तुम्ही लगेच नाही गेलात तर तुमच्या घरावर येऊन सगळा समाज बांधव येऊन बसतील आणि तुमचा कुठलाही कार्यक्रम होऊ दिला जाणार नाही.
गत 25 ते 30 वर्षापासून मराठा समाज न्यायाची भूमिका या ठिकाणी मागत असताना या ठिकाणी हे सरकार, प्रत्येक सरकार यांनी वेळोवेळी या समाजाला भूलथापा दिलेल्या आहेत. गेल्या 2 वर्षामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं हे 8वं उपोषण आहे. आज 29 तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. 8 वेळा झाले ते आमरण उपोषण या ठिकाणी करत आहेत. आज चौथा दिवस आहे त्या आमरण उपोषणाचा. आज त्यांची तब्येत खालावलेली आहे. आमचं म्हणणं आहे की जे आमदार खासदार यांनी या निवडणुकीच्या आधी सरकार समाजाला आणि या ठिकाणी आश्वासनं दिली होती की आम्ही संविधानात्मक म्हणजे मराठा समाजाचा ओबीसी समावेश आम्ही करण्यासाठी प्रयत्न करू म्हणून, पण ते आज चौथा दिवस होऊन देखील हे आमदार खासदार त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी सरकारच्या समोर मांडत नाहीत किंवा जरांगे पाटलांकडे या ठिकाणी भेटायला जात नाहीत आणि त्या ठिकाणी तब्येतीची विचारपूस करत नाहीत. आणि जे ह्यांनी करायला पाहिजे होतं, आमदार खासदारांनी जे करायचं असतं त्याच्यानुसार हे आरक्षण भेटू शकते, ते करण्यासाठी हे सपशेल फेल गेलेले आमदार आहेत आणि हे कुठेही दिसत नाहीत. म्हणून आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेड शहरामध्ये या हरवलेल्या आमदारांचे फोटो लावून या ठिकाणी बॅनर लावले की आमदार हरवलेले आहेत आणि हे जिथे कुठे भेटतील ते आम्हाला या ठिकाणी संपर्क साधावा. त्यांना लाजा वाटत नाही की हे वेळोवेळी आम्हाला आश्वासनं देतात आणि पुन्हा तात्पुरते आम्हाला आमच्याशी गद्दारी करतात. आमचं एवढंच सांगणं आहे, लवकरात लवकर या ठिकाणी मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करा, अन्यथा पुढील परिणाम गंभीर होतील.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता, या बॅनरवरती जेवढे आमदार आहेत ते आमदार सर्व सत्तेतले आहेत आणि मराठा समाजाचे आहेत. सत्तेमध्ये राहून नुसता मलिदा खाणारे हे आमदार आज या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत. आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील 29 तारखेला आझाद मैदान येथे उपोषणाला बसले असता तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून 30 तारखेला त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नव्हती.
आज या ठिकाणी मनोज दादा जरांगे यांचं 29 तारखेपासून जे आमरण उपोषण चालू आहे, त्यानिमित्त आज नांदेड या ठिकाणी हे नांदेडचे मराठ्याचे आमदार खासदार, मराठ्याच्या जीवावर निवडून आले आमदार खासदार हे मनोज दादा जरांगे यांना भेटायला गेले नसता आज त्यांचा आम्ही फोटो लावून इथे निषेध केला, कारण हे हरवले आहेत.
महापालिकेचे त्या ठिकाणी पथदिवे, पाणी, पुन्हा शौचालयाची सुद्धा सुविधा नव्हती. अशा पद्धतीने हे सत्तेतले आमदार यांनी जरी एखादा सत्तेतल्या कुठल्याही मंत्र्याला, स्थानिक तिथल्या आयुक्ताला जरी सांगितलं असतं की मराठा बांधव महाराष्ट्रातून असंख्य आलेले असताना त्यांनी कुठलीही व्यवस्था न केली आणि ही व्यवस्था तर त्यांनी केलीच नाही, पण या नांदेड जिल्ह्यातले जेवढे सत्तेतले आमदार मलिदा खाणारे हे आमदार कुठे आहेत या आशयाचं आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने फ्लेक्स लावले आहेत.
हे आपल्या मतदारसंघात नव्हे तर नांदेड शहरामध्ये घरी बसून मनोज दादा जरांगे हे आंदोलनाची हे घेत आहेत, परंतु त्यांना लाज वाटते का तिथं जाऊन भेटायची? आज दादा पाणी वाचून आज दादाचा चौथा दिवस आहे. मला या ठिकाणी तुम्ही निवडून यायच्या काळामध्ये मनोज दादाचा आशीर्वाद घ्यायला जाता आणि ज्या वेळेस आता मनोज दादा अडचणीत आहेत, आज या ठिकाणी तुम्ही दादाचा आशीर्वाद घेत नाही, हे कुठं दुर्दैव.
तुम्हाला जर जेव्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून कुठे जिथे कुठे हे आमदार दिसतील त्या ठिकाणी आम्हाला संपर्क करा. सकल मराठा समाज त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. थांबतो.
मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला मराठा आंदोलकांना ठाण्याच्या हद्दीत म्हणजेच मुंबई एंट्री पॉईंटवर गाड्या लावण्यास द्याव्यात, त्यांना गाड्या ठाण्यात आणू देऊ नये असे निर्देश दिल्यानंतर मुंबईच्या प्रवेशद्वारावर ठाण्यातील चेकनाका येथे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. यावेळी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीला तपासून मगच मुंबईमध्ये प्रवेश दिला जात आहे. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे सण शांततेत साजरे व्हावे यासाठी कल्याण पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणच्या महात्मा फुले पोलीस आणि बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्च करण्यात आला. यावेळी उपायुक्त अतुल झेंडे यांनी सण उत्सव शांततेत साजरे करावेत असे आवाहन स्थानिक नागरिकांना केले.
आज आपण आगामी गणपती उत्सव आणि ईद ए मिलाद या सण उत्सवाच्या अनुषंगाने आज आपण पूर्णपणे महात्मा फुले पोलीस स्टेशन आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन या हद्दीमध्ये आपण रूट मार्च आयोजन केलेलं आहे. आपण पाहत असाल की या रूट मार्चमध्ये आमचे सगळे कल्याण डिव्हिजनचे सगळे सिनियर PI, ACP, त्यानंतर सगळ्या पोलीस स्टेशनचा स्टाफ, अधिकारी आणि त्याचबरोबर SRPFचा प्लॅटून हे सुद्धा सहभागी झालेले आहेत. आगामी सण उत्सव शांततेमय मार्गामध्ये आणि कोणतेही अप्रिय घटना होऊ नये याची पूर्वतयारी म्हणून आजचा हा रूट मार्च काढलेला आहे. आणि या पूर्ण रूट मार्चमध्ये 150पेक्षा जास्त अधिकारी कर्मचारी या रूट मार्चमध्ये पूर्णपणे सहभागी झालेले आहेत. आणि हा रूट मार्च पूर्णपणे आता जो रूट आहे आपला विसर्जन मार्गाचा, ते विसर्जन मार्गावर रूट करून आता आम्ही पारनाका ते लाल चौकीपर्यंत आणि ते दुर्गाडीपर्यंत हा पूर्णपणे रूट मार्च असणार आहे, जेणेकरून आगामी सण उत्सवामध्ये कोणती अप्रिय घटना घडू नये याकरता हा सध्याचा रूट मार्च काढण्यात आलेला आहे.
मुंबईतील आझाद मैदानावर चालू असलेल्या मराठ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व ठिकाणाहून रसद पुरवली जात आहे. कोल्हापुरातील मराठा समाज आणि ब्राह्मण समाजाचे तसेच अयोध्या फाउंडेशन यांच्या वतीने मराठा समाजाच्या 2000 पेक्षा जास्त बांधवांनी रोज जेवण देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. याच अनुषंगानेच कोल्हापुरातून अन्नधान्य घेऊन हे बांधव मुंबईसाठी रवाना झालेत.
आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषद आणि अयोध्या फाउंडेशन कॅप्टन उत्तम पाटील यांच्या माध्यमातून आम्ही जे मनोज जरांगेंनी आमरण उपोषण बेमुदत उभा केलेलं आहे मराठा समाजाच्या मागण्यासाठी, त्यासाठी आम्ही आज कोल्हापूर येथून धान्य पाठवत आहे. ते साधारणपणे आता 4 टन पाठवत आहोत. पण जोपर्यंत हे आंदोलन चालू आहे तोपर्यंत आम्ही बेमुदत आम्ही लंगर चालू करतोय. ती आमची नैतिक जबाबदारी आहे. आज मराठा समाजसाठी जी मागणी चालू आहे त्या मागणीस आमचा ब्राह्मण समाजाचा पूर्ण सक्रिय पाठिंबा आहे. आज मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे. ज्या ज्यावेळी काही समस्या येतील त्या त्यावेळी ब्राह्मण समाजासाठी मराठा समाज धावून आलेला आहे. आणि आज ब्राह्मण समाजाची नैतिक जबाबदारी आहे की आज मराठा समाजाला मदत करणं ही जबाबदारी आहे. त्या भावनेतून आम्ही ही मदत करत आहोत. मकरंद कुलकर्णी, आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषद, कोल्हापूर.
कळव्यातील शिवसेना उपनेते दशरथ पाटील यांच्या घरी गौराईचे स्थापना केली जाते. या गौरीचे पूजन करण्यासाठी संपूर्ण कारेगाव कळवा परिसरातील महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. तर यावेळी मोठ्या भक्तिभावाने महिला गौराईला पूजतात.
आपल्या येथे गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आज ज्येष्ठा गौरीचं देखील आगमन झालं आहे. आपल्या येथे आपण म्हणतो की 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असणाऱ्या गणरायाच्या आगमनाबरोबर ही ज्येष्ठा गौरी म्हणजेच एक पार्वतीचं रूप आमच्या घरी आज आव्हान झालेलं आहे गौरीचं. आणि याचबरोबर या प्रभागातील आपल्या सर्व महिला येथे वंशासाठी आलेल्या आहेत. यांचा एवढंच मागणं आहे की आपल्या सर्वांना सुखसमृद्धी आणि ऐश्वर संपन्न आयुष्य मिळू दे, आरोग्य मिळू दे आणि आम्ही देखील ईश्वरापुढे तीच प्रार्थना करतो. आपल्या या पाटील कुटुंबियांच्या वतीनं मी सर्वांना गणेश उत्सवाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देते. त्याचबरोबर आता जे आपण नानांचं ऐकलं असेल कृत्रिम तलाव किंवा या आम्ही ज्या वेळेला हे गणपतीचा जे काही कार्यक्रम घेतो त्यावेळी पर्यावरणपूरक गणेश उत्सव किंवा कोणतेही उत्सव हे पर्यावरणपूरक आणि आपलं पर्यावरणचं संवर्धन आणि जतन झालं पाहिजे हा आमचा त्या पाठचा उद्देश आहे. आणि आपल्या या कुटुंबियांच्या वतीनं पिढ्यानपिढ्या पिढीजात असलेली आज ही आपली गौराई आहे, ही आत्ताच्या पावसाळ्यात येणाऱ्या झाड वनस्पती यांच्यापासून ही गौराई बनवलेली आहे. म्हणजे ही पारंपरिक पद्धतीने पिढ्यानपिढ्या जी चाललेली आहे पद्धत त्यानुसारच आम्ही गौरीचं इथं आगमन करतो आणि नेहमी तिचं पूजा पठण सर्व होतं इथे.
हा पाटील कुटुंबाचा गणपती आहे. अनेक वर्ष परंपरा, मला वाटतं माझ्या आता 100 वर्षापूर्वी जास्त असल्या गणपतीचा हा सण आहे. आनंद एकच असतो का गणपती प्रत्येक वर्षी सात पण पाठोपाठ असतो. मग माझ्या या भागात असताना माझ्या पुतणे असतील, माझे भाऊ असतील, माझ्या वहिनी असतील, माझे कुटुंब असतील. आज माझ्या कुटुंबात 58 कुटुंब आहे आणि हा वेगळा आनंद आम्ही एकत्र कुटुंब साजरा करत असतो. आणि आज गौरी गणपती असल्याने सगळे कुटुंब आपण पाहता, आपण एक पत्रकार आलेले आहेत. खरं महाराष्ट्राची परंपरा आहे, त्याप्रमाणे आमच्या गणपती सण आम्ही प्रत्येकजण साजरा करत असतो. जरी मनात जरी दोष असला तर कुटुंबाने एकत्र राहावं असलं तर सगळे विघ्न दूर झाले, ही भावना आमच्या सर्वांची आहे. कारण आमचे आजोबा राघव पाटील आणि त्याचे माझे वडील काशीनाथ पाटील आणि माझी आई साहेबाई, त्याचे आमचे मोठे बंधू जयराम पाटील, दशरथबाबा आणि आमचे मोठे लक्ष्मीभाऊ यांनी जी परंपरा सुरू केली आहे ती परंपरा टिकवण्याचं काम आम्ही सर्वजण करतो. आणि आपण बघता संपूर्ण कुटुंब इथं आलेलं आहे. माझी नगर दर्शन आहे आमची, माझी पुतणी वैशाली रचना पाटील सगळे आहेत. एक आनंद आहे. मी गणरायाला एकच सांगेल, जे विघ्न जे आहे ते दूर कर आणि उद्या गौरी आणि गणपती विसर्जन होत आहे त्या आनंदाने प्रत्येकाच्या घरी जावं हेच ईश्वर प्रार्थना करतो.
साहेब, राज्य सरकारने जो गणेशोत्सव आहे त्याला राज्य उत्सवाचा दर्जा दिला आहे, त्याबद्दल कशा प्रकारे उत्साह नागरिकांमध्ये आहे?
माझं एकच म्हणणं आहे की कृत्रिम तलाव ठीक आहे, कृत्रिम तलाव, पण मला खाडी किनारे गणपती विसर्जन केलं म्हणजे काय, माझं मी आजही म्हणणं आहे का तुम्ही ज्या खाडीमध्ये संपूर्ण ड्रेनेज सोडलेलं आहे ते पहिले बंद करा. संपूर्ण खाडीमध्ये चॅनल साफ केलं पाहिजे. त्या चॅनल आज मला माहिती आहे का 2012ला ठाणे महानगर ठराव आलेला, संपूर्ण कोलवा खाडी तर कळवा खाडी संपूर्ण आपण साफ करा, पण आज सुद्धा ठराव तसा पडलेला, आज सुद्धा चॅनल साफ केला आहे. भरती येते प्रत्येकाला 24 तास दोनदा भरती दोनदा ओटे असते, पण जर आपण गालच साफ केला नाही तर प्रदूषण हा वाढणार आहे. त्याच्यामध्ये एकच म्हणणं आहे, ठीक आहे तुम्ही ते प्रत्येक ठिकाणी कृत्रिम तयार केलेला आहे, डप्प तयार केला आहे, पण प्रत्येक भक्तांना असं वाटतं, माझी मनाची इच्छा असते का माझा गणपती ज्या परंपरा आम्ही आणलेला घरी आनंद त्याच पद्धतीनुसार गेलं पाहिजे, आनंद गेलं पाहिजे. आज जे केलेलं आहे आता माझ्या कोट्यांक आधी दिलेले आहेत, पण खरं गणपती घाट जो आपला खारेगावला आहे हा गणपती घाट सुरू करणं गरजेचं आहे. कारण मी काल संध्याकाळी आलो, इतका दलदल चिखल तिथे आहे कृत्रिम तलावाचे, ते प्रत्येक आनंदाची भावना वेगळ्या आहेत. म्हणून मी आज काला साहेबांना फोन केला का उद्या गणपती विसर्जन होत आहे, आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष पोलीस खात्याचं काम करते, पण आपण प्रत्यक्ष घेऊन सगळ्यांना सहकार्य आणि गणपती सुरू करायची विनंती करणार आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.